फेब्रुवारी महिना तर संपला, मार्च महिना येतोय, पण मार्च महिन्याच्या पहिल्याच तारखेला पहिल्याच तारखेला एक भव्य दिव्य ओपन्स मैदान पार पडतंय. तीन लाखाचं मैदान, देवेंद्र फडणवीस केसरी. या मैदानात मोठमोठे महारथी येणारच, त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. आणि या मैदानासाठी या या मैदानासाठी मी सुद्धा जाणार आहे. तर कोणकोणते मोठमोठे महारथी येणार आणि त्यांचे पैरे कोण असणार हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. मित्रांनो, मैदानाबद्दल त- सर्वप्रथम थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर हे मैदान असणार आहे रयत क्रांती संघटना पुरस्कृत देवेंद्र फडणवीस केसरी दोन हजार पंचवीस पर्व दुसरे. मैदानाचा पत्ता असणार आहे म्हसोबा मंदिर, रेठरे धरण, ओपन ओपन बैलगाडा शर्यत, एक मार्च दोन हजार पंचवीस. आता मैदान एवढं मोठं म्हणल्यावर बक्षीससुद्धा तसं मोठं असणार आहे. तर आपण बक्षीस जाणून घेऊया. एक नंबरला असणार आहे तीन लाख पाच हजार पाचशे एकोणसाठ, तर दोन नंबरला असणार आहे दोन लाख पंचावन्न हजार पाचशे एकोणसाठ, तीन नंबरला असणार आहे दोन लाख पाच हजार पाचशे एकोणसाठ, तर चार नंबरला असणार आहे एक लाख पंचावन्न हजार पाचशे एकोणसाठ आणि पाच नंबरला असणार आहे एक लाख पाच हजार पाचशे एकोणसाठ. अशी प्रथम पहिली पाच बक्षिसे लाखामध्ये असणार आहेत. असं हे भव्य दिव्य असं मैदान. या मैदानासाठी सर्वच बैलगाडी मालकांनी अवश्य हजर राहावा. कधी कोणाच दिवस येईल सांगता येत नाही, कोण एक नंबर करेल सांगता येत नाही. दिवस प्रत्येकाचे येतात. आज गटाला हार आहे तर उद्या जीत आहे, आज जीत आहे तर उद्या हार आहे. त्यामुळे प्रत्येक मोठमोठ मोठ्यातील मोठ्या, लहानातील लहान्या लहान जे अंधारात आहे त्या सर्वच नंदींनी या मैदानासाठी हजर राहावे. पहिला नंदी वादळ. वादळचा पायरा आपण पाहूया कोण असेल. तर वादळचा पायरा असू शकतो पिस्टन बावीस अकरा. पिस्टन बावीस अकराने वादळने मोठमोठे मैदान गाजवले जाईल. कटफळ केसरी मैदान तुम्हाला आठवतच असेल. जर पिस्टन बावीस अकरा नसेल तर असू शकतो गजा फोर बाय फोर. हा सुद्धा एक टॉपचा पायरा आहे आणि नक्कीच या गाडीला सुद्धा चांगलाच वेग वेग लागतोय. जेव्हा जेव्हा एकत्र आले तेव्हा गुलाल झाला आहे. आणि जर गजासुद्धा नसला तर कालचंच मैदान ज्या जोडीने गाजवलं अशी सुंदर उर्फ कॉकटेल आणि वादळ हे आपल्याला पाहताना पाहायला मिळू शकतात. सुंदर उर्फ कॉकटेल, कॉकटेलचा पायरा असू शकतो राजधानी एक्सप्रेस बलमा, ज्याला रा राजधानी एक्सप्रेस सातारा हरी म्हणून ओळख जातं असा सातारा एक्सप्रेस बलमा. आणि जर सातारा एक्सप्रेस बलमा नसेल तर वादळ वादळ वादळसोबत सुद्धा आपल्याला कॉकटेल पाहता पाहायला मिळू शकतो. पिस्टन बावीस अकरा, पिस्टन बावीस अकरासोबत आपल्याला पाहताना पाय पाहायला मिळू शकतो वादळ. वादळ आणि पिस्टन बावीस अकरा जेव्हा जेव्हा आल्यात तेव्हा तेव्हा एक नंबरचे मानकरी झाले तर झालेत. तुम्हाला कटफळ केसरीचं मैदान आठवतच असेल, तेव्हा गट, सेमी आणि फायनल अंतराने काढला होता. खरंच चांगला वेग लागतो या गाडीला. आणि जर वादळ नसेल तर तर पिस्टन बावीस अकरासोबत आपल्याला कारोंडेकरांचा चिक्या पाहताना पाहायला मिळू शकतो.
पुढचा नंदी आहे शेसवडीच रायफल. शेसवडीची रायफल गेल्या वर्षी या मैदानाचा एक नंबरचा मानकरी होता आणि त्याच्यासोबत होता बकासुर. यावर्षीसुद्धा बकासुर आणि शेसवडीची रायफल एक एकत्र पाहताना पाहायला मिळू शकतात. आणि जर बकासुर नसेल तर शेसवडी रायफल आणि लक्ष्मणराव हे जोडी आपल्या पाहताना पाहायला मिळू शकते. पुढचा नंदी आहे मोरदरीचा हरण्या तीनशे एक. हरण्या तीनशे एक सोबत आपल्याला राजा, घरणिकेचा राजा, ज्याला चटणी भाकरीचा पायला म्हणून ओळख जातो, असा घरणिकेचा राजा आपल्याला पाहताना पाहायला मिळू शकतो. पुढचा नंदी आहे पिस्टन बावीस अकराच्या दावणीचा सोन्या बावीस अकरा. सोन्या बावीस अकराचा पायरा असू शकतो बादल, ज्या बादलने आत्ताच बालमासोबत मैदान गाजवलं होतं गाजवलं होतं आणि एक नंबरच मानकर झाला होता, असा हा बादल आपल्याला सोन्या बावीस अकरासोबत पाहताना पाहायला मिळू शकतो. आणि जर सोन्यासोबत बादल नसेल तर अर्जुन अर्जुन आणि सोन्या ही जोडी आपल्याला पाहताना पाहायला मिळू शकते. पुढचा नंदी आहे तेजा. आपल्या सर्वांच्याच लाडके विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजा, नवीन खरेदी तेजा. तेजासोबत आपल्याला प पाहताना पाहायला मिळू शकतो वजीर नऊशे सोळा. आणि जर वजीर नऊशे सोळा नसेल तर भारत, जीवन आप्पा नांदेड नांदेडसाठी यांचा भारत आपल्याला पाहताना पाहायला मिळू शकतो. पुढचा नंदी आहे, नंदी म्हणजे जोडी म्हणायला लागेल, ज्या जोडीनं पाच लाखाचं मैदान गाजवलं होतं अशी जोडी छत्रपती संभाजीनगरची जोडी घरचा साज आदत किंग राजा आणि सम्राट ही जोडी जर आली तर शंभर टक्के आपल्याला एकत्र पाहायला मिळू शकते. कारण ह्या जोडीला चांगलाच वेग लागतो आहे आणि ही जोडी फुटेल, त्यां घरचा साज आहे त्यामुळे ते फोडतील असं तर वाटत नाही. त्यामुळे जर आली तर एकत्र एकत्र पाहताना पाहायला मिळू शकते. इंदोरचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक हा आलाच तर मथुरसोबत आपल्याला रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी किंवा माहिब्या हे जोडी पाहताना पाहायला मिळू शकते. कारण रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी आणि मथुर एक लवकरच एकत्र येणार आहेत असं सांगितलं होतं त्यांच्या मालकांनी राहुलभाई यांनी. आणि माहिब्यासोबत प पाय पाहायची संपूर्ण महाराष्ट्राची मा महाराष्ट्राची मनातील जोडी आहे माहिब्या आणि मथुर. तर ही जोडी आपल्याला माहिब्या आणि मथुर पाहताना पाहायला मिळू शकते. पुढचा नंदी आहे हरण्या. हरण्या सहाशे बावीस. हरण्यासोबत आपल्याला घरणिकेचा राजा पाहताना पाहायला मिळू श मिळू शकतो. आणि जर घरणिकेचा राजा नसेल तर सुंदर, ज्याला बैलगाडा क्षेत्रातला बॉस म्हणून ओळखला जातो असा सुंदर सुंदर उर्फ बॉस आणि हरण्या एकत्र पाहताना पाहायला मिळू मिळू शकतात. या वर्षीची पुसेगाव हिंदकेसरीची जोडी, ज्या जोडीनं पुसेगाव हिंद हिंदकेसरीचा पहिला मान मानकरी झाला असा अशी जोडी सरदार आणि रोमन जशी तशी आपल्याला पाहताना पाहायला मिळू शकते. त्यानंतर मित्रांनो गराडीकरांचा लारा. लारासुद्धा आपल्याला मैदानामध्ये पाहताना पाहायला मिळू शकतो. लाराचा पायरा कोणता, तर लारासोबत आपल्याला बावधनकरांचा लक्ष्या ज्या जोडीनं एक मैदान झालं होतं आणि त्या मैदानात मथुरच्या मथुरच्या गटात ही गाडी झोपली होती आणि मथुरच्या गटात गटामध्ये लारा आणि बावधनकरांचा लक्ष यांची जीत झाली होती, तेव्हा तेव्हाची जोडी उजेडात आली होती. नंतर मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर यांचा सुंदर सुंदर बऱ्याच दिवस आपल्या मैदानामध्ये दिसत नाही, पण एका मुला मुलाखतीमध्ये सांगितलं होतं की सुंदर आपल्याला या दहा ते पंधरा दिवसात आपल्या पाहताना पाहायला मिळू शकतो. सुंदर या मैदानात येणार का? आणि जर आलाच तर सुंदर सुंदरचा पायरा कोणता? त्यानंतर मित्रांनो पुढचा पायरा करंजेपुलकरांचा सुंदर. करंजेपुलकरांचा सुंदर आपल्याला लाडूसोबत पळताना पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर करंजेपुलचा ब्लॅक टायगर बाजी येणार का? आणि जर आलाच तर पायरा कोण असेल कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, सप्तहिंद केसरी भारत भारत आणि सुंदरची जोडी, ज्या जोडीने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावलं होतं, भारत सुंदरची जोडी. पण आपण जर पाहिलं तर बरेच दिवस झाले, मागचे काही दिवस झाले भारत आपल्या मैदानामध्ये दिसत नाही. या देवेंद्र फडणवीस केसरी मैदान दिसणार का? आणि दिसलाच तर पायऱ्या कोणासोबत असेल हे कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, एम एम नाना पेठनाका यांचा राजा हा सुद्धा आपल्या या या मैदानामध्ये पाहताना पाहायला मिळणार आहे. मग राजाचा कोण पायरा कोणता? तर राजासोबत आपल्याला गराडेकरांचा लारा हा पाहताना पाहायला मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो, मुरुमकरांचा सुंदर गेल्या वर्षी पुसेगाव हिंद केसरीच्या मैदानात बकासूरसोबत तीन नंबरला उतरला होता. असा मुरुमकरांचा सुंदर या मैदानामध्ये आपल्याला पाहताना पाहायला मिळू शकतो. मग सुंदरचा पायरा कोणता? तर सुंदरसोबत आपल्याला टिटवी टिटवी आत्ता झालेला कोकण केसरी मैदानात एक नंबरची मानकरी झाली होती. अशी टिटवी आपल्याला मुरुमकरांच्या सुंदरसोबत पाहताना पाहायला मिळू शकते. आणि आपल्या सर्वांचा लाडका, संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका, प्रत्येकाच्या मनातला ताईत, गळ्यातला ताईत, प्रत्येकाच्या मनात ज्यानं घर केलं असा दशमेंद केसरी रुस्तमेंद केसरी बकासूर. बकासूरचा पायरा वेगाचा शेवट पंचमेंद केसरी सर्जा हा असू शकतो. आणि जर सर्जा नसेल तर तर ज्या जोडीनं गेल्या वर्षीचं देवेंद्र फडणवीस केसरीचं मैदान गाजवलं ती जोडी म्हणजेच बकासूर आणि शिरसोडी रायफल आपल्या शंभर टक्के पाहताना पाहायला मिळू शकते. मित्रांनो, हे हे देवेंद्र फडणवीस केसरी मैदान रेठरे धरण म्हणजेच कराडच्या भागात आहे. आणि आपण जर पाहिलं तर बकासूरचा काय पायरा जास्त करून मैदानाच्या भागातीलच असतो, त्यामुळे बकासूरसोबत आपल्या माहिब्या माहिब्या आपल्याला पाहताना पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, बकासूरचा पायरा नक्की शिरसोडीचा रायफल असेल का माहिब्या असेल का सर्जा असेल, एकदा कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, बकासूर नक्की कोणासोबत पाहताना पाहायला मिळेल हे कमेंट करून नक्की सांगा. तर येणार सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. या मैदानाचा एक नंबरचा मानकरी कोण होईल हे कमेंट करून नक्की सांगा.